Good morning friends, Seema's लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि इकडे वाजले सकाळचे पावणे सहा. आता राजला सुट्ट्या होत्या आणि जरा रिलॅक्स होतो आठ दहा दिवस, तर आता सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि पुन्हा त्याचं रुटीन असं सुरू झालेलं आहे क्लासेसचं वगैरे. तर म्हटलं चला आता भरपूर झाला आराम आणि आता मस्त इकडे टिफिन करायला घेते सकाळी सकाळी. तर आज टिफिनमध्ये ना आपण गिलक्याची भाजी करणार आहेत आणि साधीच आपली नेहमीसारखीच शेंगदाण्याचं कूट वगैरे लावून हिरवी मिरची वगैरे तशीच करणार आहे. आणि इकडे आता फोडणी वगैरे देते. त्यानंतर राज उठून आला सहाला आणि आज ना आमचं शेंडेफळ जरा थोडंसं टेन्शनमध्येच होतं, कारण आज आहे दहावीचा रिझल्ट आणि बऱ्याच दिवसांपासून वाट बघत होता. पण हे जे काही आपलं झालेलं आहे पहलगामचं वगैरे आणि त्यानंतर हे भारत पाकिस्तान वगैरे त्यांचे जे वॉर चालू आहे त्यामुळे थोडंसं डिले झालं होतं आणि एक एक तारीख पुढेच करत होते. पण म्हटलं चला फायनली आज लागणार आहे आणि हे निश्चित झालं होतं की आज रिझल्ट लागणार आहे, त्यामुळे थोडंसं टेन्शनमध्ये होता. तर म्हटलं काही टेन्शन घेऊ नको आणि तू अभ्यास केला होता, छान पेपर लिहिले होते तर छानच मार्क्स पडणार आहे. तर चला इकडे आता बोलता बोलता माझा तिकडे टिफिन पण झाला आहे, भाजी झाली, इकडे पोळ्या करून घेते. आणि पोळ्या झाल्यानंतर माझा चहा सगळं झाल्यानंतर मला चहा लागतो. आधी मस्त चहा करूया म्हटलं गरमागरम आणि मस्त एन्जॉय करूया बसून बाल्कनीत. तर राजचं पण आवरून झालेलं होतं आणि मी आता इकडे एका बाजूला इकडे टिफिन वगैरे पण पॅक करून घेते. आणि तो म्हणत होता की मला किती पडतील काय पडतील, कारण त्याला टेन्शन का आलं होतं, त्याच्यापेक्षा जे दोन बहिणी मोठ्या आहेत त्याच्या, म्हणजे एक आमची दीदी आणि एक त्याच्या काकांची मुलगी, तर त्यांना छान मार्क्स पडलेले होते आणि त्यालाही टेन्शन होते की मलाही छानच पडायला पाहिजे. असतं ना मुलांचं थोडंसं असं की एकमेकांचं की अरे मला पण चांगलेच पडले पाहिजे <laughs> दिदीपेक्षा असं. तर चला अभ्यास तर झालेला होता, इकडे आता बसला थोडंसं टेन्शन त्याला असं झालं होतं ना की कधी क्लासला जातो आणि कधी परत येतो कधी मी रिझल्ट बघतो असं झालं होतं. तर म्हटलं काही टेन्शन घेऊ नको, छानच पडणार आहेत तुला. आणि इकडे मात्र राज गेला आहे क्लासला. त्यानंतर मी म्हटलं चला मस्त बाल्कनीत बसून एन्जॉय करूया जरा चहा. आता थोडा विचार मी पण करत होते की म्हटलं रिझल्ट वगैरे कसा लागेल काय लागेल असं, पण एका बाजूला विचार केला की ठीक आहे चांगलाच लागणार आहे, कारण जे मुळातच हुशार असतात ना त्यांना टक्केवारीवर काही डिपेंड नसतं, त्यात फक्त ॲडमिशन होत असतं. बाकी गोष्टी कसं असतं ना की मुलांनी ते वर्ष म्हणजे दहावीचं वर्ष त्यांनी हसत खेळत छान एन्जॉय करत आणि आमच्यासोबत बाहेरगावी फिरायला येऊन आणि पूर्ण वर्ष त्याने एन्जॉय केलेला आहे, छान अभ्यास केलेला आहे. पण मनापासून केलेला अभ्यास कधीही पुढे कामी येतो. आणि कसं असतं ना की आपण फक्त टक्केवारीसाठी नसतो अभ्यास करत, तर आपल्याला खरोखर अभ्यास करून आणि पुढे आपल्याला जे काही आपण कुठे ॲडमिशन घेणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला ते कामी आलं पाहिजे, तो अभ्यास आपल्या कामी आला पाहिजे, नुसतं टक्केवारीवर काही नसतं. तर आम्ही मुलांना तेच सांगत असतो की प्रॉपर अभ्यास करा, की आपल्याला ज्या क्षेत्रात जायचं तिथे तो कामी आला पाहिजे, कारण पुढे जाऊन कोणी कुठलेही मार्क्स विचारत नाही, आठ दहा दिवस याचं चालत असतं. तर ठीक आहे असू द्या, राजने छान अभ्यास केला होता ते मलाही माहिती होतं आणि त्याला असं वाटलं होतं की अजून जास्त पडायला पाहिजे होते. सांगतेच तुम्हाला त्याला किती मार्क्स वगैरे पडले, कारण दुपारून रिझल्ट लागणार आहे.
त्यानंतर इकडे ना मस्त अशी मी आज ना रेसिपी करणार आहे. तुम्ही पण करत असाल नेहमी, पण थोडीशी माझ्या पद्धतीने करणार आहे आणि ती तुम्हाला दाखवणार आहे आज. तर इकडे मी हरभरा डाळ भिजवून ठेवली, तिकडे चिंचेचा कोळ पण तयार करून ठेवला होता आदल्या दिवशी रात्रीच. त्यानंतर आता म्हटलं चला हरभरा डाळ मिक्सरला फिरून घेऊया. त्याआधी मी कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट वगैरे करून ठेवली, त्यामध्ये जिरे वगैरे घातलं होतं, त्यानंतर ओवा घातला होता. इकडे आता हरभरा डाळ फिरून घेते, त्यामध्ये थोडासा चिंचेचा कोळ घातला होता म्हणून कलर असा दिसतोय. लसणाची पेस्ट घातली, हिरवी मिरचीची पेस्ट घातली, हळद घातली, लाल तिखट घातले, थोडंसं धनेपूड घातलेलं आहे आणि थोडासा चाट मसाला घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आपल्याला ते हाताने. आणि म्हटलं चला आता ना आधी ते एकजीव करून घेतलं, सगळं बाजूला ठेवून दिलं. आणि आधी मला इकडे आता यांचा टिफिन करायचा होता, तर पोळ्या तर झालेल्या होत्या, तर टिफिनची भाजी करायची होती मला. आणि आज टिफिनला काय दिलं होतं मी, थांबा मला आठवू द्या, मटकी दिली होती. <laughs> मटकी केली होती मी आज टिफिनला आणि त्यालाच मी फोडणी देत होती. तर मटकी थोडी आधी मी शिजून घेते आणि त्यानंतर मग फोडणीला देते. तर कांदा, टोमॅटो, त्यानंतर मस्त आपला अंबारीचा कांदा लसूण मसाला घालून मी आज करणार होती आणि तमालपत्र पण घातलं होतं फोडणीला. तर मस्त अशी म्हटलं चला आज ना यांना मटकीच देऊया म्हटलं आणि त्यासोबत असं आळूवडी देऊया म्हटलं. तर आज आपण आळूवडी कर करणार आहोत. तर पानं वगैरे पण छान अशी स्वच्छ धुवून ठेवली होती मी, म्हणजे कसं सकाळी ना घाई गडबड होत नाही मग. तर म्हटलं चला आता इकडे फोडणी पण होत आलेली आहे आपली आणि त्यानंतर मग आपल्याला यामध्ये ना शिजलेली मटकी वगैरे घालायची आहे. छान असं शिजलं की त्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे त्यामध्ये आपल्या आवडीनुसार. आणि इकडे तर मटकीची भाजी पण झालेली आहे. तर म्हटलं चला पटापट इकडे मस्त आळूवडी आता करून घेऊया. आणि हे जे आहे ना मिश्रण ते सगळं मी आता लावून देते. आपण नेहमी ना डाळीच्या पिठाची करत असतो, तर डाळीच्या पिठापेक्षा तुम्ही जर का असं करून बघितलं ना तर टेस्ट पण खूप छान येतो आणि खूप छान लागते. तर नक्की करून बघा तुम्ही एकदा ट्राय. तर इकडे मी आता दोन तीन पानं एकावर एक ठेवले, छान असं ते मिश्रण लावून घेतलं आहे डाळीचं, हरभरा डाळीचं. आणि त्यानंतर अशी काही मी फोल्ड करते आळूवडी आणि छान पडतात त्याच्या आणि खूप जास्त पण होत नाही, मग एकात एक ठेवले की मस्त मोठी अशी होते आळूवडी. तर चला आता हे आता व्यवस्थित लावून घेते. आणि त्यानंतर आज ना आपण आळूवडी याच्यात करणार आहे, काय म्हणतात त्याला, एअर फ्रायर, एअर फ्रायरमध्ये करणार आहोत. तर इकडे आता काढून घेतलं आणि याच्यात तीन मस्त ह्या आहेत ना रोल, तर ते बसतात तीन आणि जास्त पण ठेवू शकतो आपण एकावर एक, तरी ते बेक होतात आणि हे वापरायलाही सोपं असतं. आणि माझं जे इकडे बाजूला तुम्ही बघताय ना मायक्रोवेव्ह, त्याच्यापेक्षा हे जास्त इझी असतं वापरायला, जागाही कमी लागते. तर इकडे आता सेट करून घेते त्याचं टेम्परेचर वगैरे आणि मग करून घेऊया. तर मी इकडे आता पंधरा मिनटं सेट केली होती, तर छान अशी अळूवडी आपली मस्त बेक झालेली आहे. आणि वाफवण्यापेक्षा आणि किती झंझट असतं ते, पातेले ठेवा, हे करा ते करा, त्यापेक्षा हे बरं असतं. अगदी दहा मिनटात रेडी झाली. त्यानंतर कट करून घेतली आणि मस्त डीप फ्राय करून घेतली. तर इकडे आता मस्त अशी आपली गरमागरम अळूवडी रेडी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि सगळ्या अळूवड्या मी तळून घेतल्या. त्यानंतर टिफिनला पण मला द्यायच्या होत्या आणि कलर वगैरे तुम्ही बघू शकता, म्हणजे तो तुम्हाला जळालेला दिसत असेल पण तसा नाही आहे तो, खायलाही खूप टेस्टी होती. त्यानंतर चला अळूवडे वगैरे झाली, नंतर मग टिफिन वगैरे पॅक केला आणि कोणाचं काही असू द्या, आपल्याला रात्रीची खिचडी असली ना बस झालं, मस्त खिचडी गरम केली. इकडे दीदीचा माझा अभ्यास चालू होता, कारण आता तिची एक्झाम आहे दोन तीन दिवसानंतर, त्यामुळे सध्या अभ्यासाला लागलेली आहे. आणि तिला म्हटलं खिचडी खातेस का, तर ती म्हटली तूच खा तुझी खिचडी, मी अळूवडी खाल्लेली आहे. मग म्हटलं चला एन्जॉय करूया, आपली खिचडी खाऊया, कारण खिचडी मला खूपच आवडते, मी सकाळ दुपार संध्याकाळ कधीही खाऊ शकते. तर दुपारी आता मग एक वाजला आणि राज आला होता घरी आणि दोघांचं झालं होतं लिंक ओपन करणं, कारण रिझल्ट लागणार होता दहावीचा. त्यानंतर मला त्यांनी आवाज दिला आणि मी आले. मला वाटलंच की म्हटलं रिझल्ट वगैरे लागला असेल आणि दोघांचं झालं होतं ट्राय करणं. फायनली रिझल्ट लागला आहे त्याचा. दीदीने इकडे सरप्राईज गिफ्ट त्याच्यासाठी आणून ठेवलेलं होतं. आणि कसं असतं ना की मोठी दीदी असली की बरं असतं ना की काही ना काही असं आपल्याला मिळत असतं आणि राजला तर नेहमीच मिळत असतं असं, तिचे प्लॅन अगदी वेगळेच असतात. तर तिने आणलेलं होतं आणि त्याचा रिझल्ट लागल्यानंतर तो बसला होता. आता तो म्हटला की मला ना थोडे जास्त अपेक्षा होती, पण मी एवढं लिहून आलो आणि एवढं हे करून आलो तरी मला एवढे काही चांगले पडले नाही असं त्याचं म्हणणं होतं. पण आम्ही खुश होतो आणि छान केलं आहे तू असं आम्ही त्याला म्हटलो. आम्ही त्याला डिमोटिवेट अजिबात करत नाही, कारण त्याला थोडेसे सोशल सायन्समध्ये कमी असं त्याचं म्हणणं होतं. आणि राज तर इकडे जाम खुश झाला, त्याला वाटलंच नव्हतं की दीदी असं काही त्याला देईल. त्याच्या सगळ्या आवडीच्या वस्तू दिल्या होत्या त्याला. त्यानंतर त्याला म्हटलं की अरे बाबा जाऊ दे, आता छान पडले तुला, एटी सिक्स पर्सेंट पडलेले आहेत राजला आणि तरी तू ना खुश होता. त्याला म्हटलं असं काही नाही, तू मेहनत केली होती ना, प्रामाणिकपणे लिहिलं आहे ना सगळं, तर मग कशाला उगाच हे मार्क्स काही आपल्याला पुढे कामी येणार नाही आहे जास्त. आणि तुला सोशल सायन्सविषयी कोणी विचारणार नाही पुढे, तुला जे महत्त्वाचे विषय आहेत त्याबद्दल विचारणार आहेत. त्या विषयांमध्ये त्याला खूप छान होते. आणि आता चला म्हटलं चला मग दहावी पण झाली राजची. त्यानंतर काय मग आपले कामं, आपल्या इकडे हे फायनली ब्लाऊज रेडी झालेलं आहे. त्यानंतर अजून मी काहीतरी करायला घेणार आहे, तुमच्यासोबत शेअर करेलच. तर हे जुने टॉप वगैरे आहेत त्यापासूनच आपण बनवणार आहेत, पण म्हटलं चला उद्याच करूया आता. आणि नंतर काय मग पप्पा घरी आले त्याचे, मग काय त्यांना पेढे घेऊन आले होते. आणि इकडे आता सगळ्यात आधी तर देवाला पेढा दे म्हटलं आणि छोटंसं असं सेलिब्रेशन होणार आहे आमचं घरातल्या घरात. तर देवाचे आभार मानले आणि अशीच प्रगती होऊ दे माझ्या लेकरांची असं हात जोडून नमस्कार केला दे आणि राजने पण नमस्कार केला. त्यानंतर मग काय पप्पांनी त्याला पेढा भरवला, मस्त खुश. आणि मग काय दीदी आमची होती साईडला, दीदी म्हटलं की मला पण, आणि दीदीने पेढा खाल्ला. त्यानंतर असं छोटंसं घरातल्या घरात आमचं सेलिब्रेशन झालं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या.